नमस्कार. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र बहिणींसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये नेमके कधी जमा केले जात आहेत या प्रतीक्षेमध्ये पात्र बहिणी आहेत. तर आता या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचे पैसे जे आहेत ते अक्षय तृतीयापूर्वी म्हणजे तीस एप्रिल पूर्वी आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना, ज्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे देखील मिळालेले नसतील तर त्या बहिणींना देखील मार्च महिन्याचे पंधराशे रुपये देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. म्हणजे ज्या बहिणींना मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळालेले नाहीत त्या बहिणींच्या खात्यामध्ये, त्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे पंधराशे रुपये व एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये असे एकूण तीन हजार रुपये जमा केले जातील. आणि ज्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मार्च महिन्यापर्यंतचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये हे तीस एप्रिल पूर्वी जमा करण्यात येतील. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. तर ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.